की हा जो नवीन कायदा जो आपण करणार आहोत याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आपण करणार आहोत का? कोण अधिकारी त्याचा वापर करून सरकारची बदनामी करते याचा शोध घेण्यासाठी त्याची मदत होईल आणि हा कायदा किती दिवसात होईल आणि शक्य झाल्यास विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांची समिती त्यामध्ये गठीत करणार का?
अध्यक्ष अ, सभापती महोदया, साधारणपणे तीन महिन्यामध्ये या रूल्समध्ये योग्य ते अमेंडमेंट्स आपण करूया. आणि दोन गोष्टी ज्या आमच्या सदस्यांनी म्हटलेल्या आहेत, आवश्यक तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आपण करतच असतो, त्यामुळे निश्चितपणे जिथे आवश्यक असेल त्या ठिकाणी आपण अरे ये अंदर की बात है, तुम सब लोग हमारे साथ है, आप सब लोग हमारे साथ है, त्यामुळे त्याचाही उपयोग केला जाईल. आत मी पण तुमच्या सोबतच आहे, मी शंभर टक्के त्यांच्या सोबत आहे. सभापती महोदया, आमदारांची समिती तयार करण्याची आता तरी आवश्यकता वाटत नाही, भविष्यात वाटली तर नक्की करण्यात येईल.